महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत तीन जानेवारी रोजी केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी पोलीस दलामार्फत करण्यात येत असलेल्या विविध विभागातील कार्यांची माहिती जाणून घेतली. शाळेच्या इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांचा यामध्ये प्रामुख्याने समावेश होता. एकोणवीसशे छत्तीस मध्ये सिंध प्रांत पोलीस हे बॉम्बे प्रांत पोलिसांमधून विभागले गेले. पुढे एकोणवीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर त्याचे नाव बदलून बॉम्बे राज्य पोलीस असे ठेवले गेले. राज्य पुनर्गठन अधिनियम एकोणवीसशे छप्पन नंतर मुंबई राज्य पोलिसांमध्ये विभागणी होऊन गुजरात पोलीस, म्हैसूर पोलीस नंतर नाव बदलून कर्नाटक पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस अशी विभागणी झाली. अखेर दोन जानेवारी एकोणवीसशे एकसष्ट साली महाराष्ट्र पोलीस दलाची अधिकृतरित्या स्थापना झाली. तोच पोलीस दलाचा स्थापना दिन म्हणून ओळखला जातो. पोलीस विभागाच्या स्थापनेविषयी अशी महत्त्वपूर्ण माहिती यावेळी पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने विद्यार्थ्यांना देण्यात आली. याप्रसंगी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग इंगळे, अतिरिक्त पोलीस निरीक्षक पंडित यांच्यासह पोलीस स्टेशनमधील इतर अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोर केला, मुख्य संयोजिका डॉक्टर स्वाती केला यांच्यासह शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, दिनेश येऊल, योगेश घुटे, वैशाली उमाळे व विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.